आणि दुसरं जे तुमचं मी बॅनर बघितलेलं होतं त्यामध्ये लकी ड्रॉचं एक तुम्ही दिलेलं होतं, तर ते कसं म्हणजे ते काय आहे, म्हणजे त्याचं विश्लेषण तुम्ही कसं सांगता?
लकी अतिशय सुंदर शर्यत पाहायला मिळेल, कारण फायनलचा गट हा कमीत कमी वेळेत येणाऱ्या 8 गाड्या ठेवलेल्या आहेत.
हां,
अगदी सुंदर धावतात आणि सगळ्या जबरदस्त स्पीडच्या आहेत.
जबरदस्त
जवळजवळ एक टायमिंगच्या आहेत. 3:16, 3:17, 3:22 यामधल्या गाड्या आहेत. अतिशय माझा बघण्याचं स्पर्धकांनी सुद्धा गाडीचं नाव आदल्या दिवशी फी सहित द्यायला पाहिजे, जेणेकरून कसं आहे, नाव नुसते देऊन ठेवतात, एंट्री फी भरत नाही.
फीस आहे म्हणजे.
आणि कधी कधी गटामध्ये जर आम्ही 8 गाड्या लावल्या तर त्याच्यात मग त्या गटातला नियोजित केलेले 2 स्पर्धक जर आलेच नाही तर 6 मध्ये शर्यत खेळवायला लागते.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कसं आहे, आधी ह्या गटात टाका, त्या गटात टाका, ही तर भानगड असतेच असते.
हम्म,
कधी कधी ड्रायव्हरची समस्या येते की आमचा ड्रायव्हर एक आहे, आम्हाला एक गटात नाही चालणार, एक गट आणखीन गॅप करून ड्रायव्हर आमची गाडी.
हम्म,
इथे चिखलीला हा माती बंदर आम्ही दरवर्षी बनवतो आणि एकदम हाय क्वालिटीचा होतो तो.
हम्म,
अगदी सर्वजण आमचे सहकारी तिथे काम करतो.
हम्म,
अगदी गवत कापण्यापासून मशीन लावून, नंतर ट्रॅक्टर, JCB आणि रोलिंग करून, आणि सर्वांची हौस होते.
हम्म, हम्म, हम्म.
ही फक्त स्पर्धकांची हौस आहे असं नाही, त्याच्यामध्ये अगदी बघणारे जे प्रेक्षक आहेत त्यांना जास्त हौस झालेली आहे.
जे बघणारे असतात त्यांचं पण. हां हां.
अलीकडच्या काळात जवळजवळ नाही बोलले तरी बंदरामध्ये 10-15% महिलांची सुद्धा उपस्थिती असते.
अच्छा.
त्याकरिता या सगळ्यांच्या हौशीकरिता, माझ्या सहकाऱ्यांच्या हौशीकरिता हे पण सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दलवी आणि सन्माननीय रायगड जिल्हा शिवसेना प्रमुख राजाभाई केनी, रशिकाताई केनी यांच्या हस्ते नारळ फोडून शर्यतीला सुरुवात होणार आहे.
हम्म, हां. हम्म, हम्म. अच्छा.
हो, तिन्ही पण हे आणि छोटम शेठ सुद्धा त्यांच्या समवेत असतील असा अपेक्षा आहे आम्हाला.
हम्म, हम्म,
आणि या एवढ्या दिग्गजांच्या शुभ आशीर्वादाने नारळ फोडून जर स्पर्धा सुरू झाली तर चिखली भटाचं नाव अजून गौरवशाली होईल, एवढी अपेक्षा आहे माझी.
हम्म. बरोबर. खूप सुंदर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओ. माझ्या म्हणजे मी जिथं राहतो अलिबागमध्ये, त्या अलिबागमधली जी घाटावरची शर्यत आहे ती पहिली लागलेली आहे, ती म्हणजे chikhli mati bandar येते. तर तिकडचं जे आयोजन केलेलं आहे ते फ्रेंड्स ग्रुप आणि मैत्री ग्रुप म्हणजे त्या दोघांनी मिळून म्हणजे पूर्ण जे आयोजन केलेलं आहे. तर मी त्यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहे आणि जाणून घेऊया की त्यांनी काय काय नियोजन केलेलं आहे की शर्यतीसाठी. मुलाखत सुरू करण्याच्या अगोदर मी एक गोष्ट बोलेल की तुम्ही माझे सर्व व्हिडिओ बघता, पण माझ्या चॅनलला जे तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तर आतापर्यंत नसेल केलं तर नक्की करा, कारण की याच चॅनलवर बैलगाडीचे जेवढे पण आपले मुलाखत असो किंवा नवीन नवीन जे व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर चला आपण मुलाखत सुरू करूया.
तर माझ्यासोबत आहेत अध्यक्ष. अध्यक्ष, आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
मधुकर तुकाराम पाटील.
मधुकर तुकाराम पाटील. शर्यतीसाठी म्हणजे जी आपण पहिली शर्यत लागलेली आहे, तर शर्यत म्हणजे त्या बंदरात ठेवण्याचं मागचं किंवा सर्वात पहिले शर्यत ठेवण्याचा उद्देश काय होता?
शर्यत ठेवण्याचा उद्देश म्हटलं तर आम्हाला सुद्धा, मी सुद्धा एक फायनलमध्ये बरेचसे वर्ष गाडी हाकललेली होती आणि माझे सहकारी किंवा इतर मित्रमंडळ यांचा सुद्धा प्रत्येकाची बैलजोडी आहे शर्यतीत.
हां. हं, हं,
तर सध्या फक्त समुद्र किनाऱ्याला चान्स आहे, रोडवर तर शर्यत घेऊ शकत नाही डांबरी रस्त्याला.
हं. बरोबर आहे. हं,
तर इथे चिखलीला हा माती बंदर आम्ही दरवर्षी बनवतो आणि एकदम हाय क्वालिटीचा होतो तो.
हं,
अगदी सर्वजण आमचे सहकारी तिथे काम करतो.
हं,
अगदी गवत कापण्यापासून मशीन लावून, नंतर ट्रॅक्टर, JCB आणि रोलिंग करून आणि सर्वांची हौस होते.
हं, हं, हं.
ही फक्त स्पर्धकांची हौस आहे असं नाही, त्याच्यामध्ये अगदी बघणारे जे प्रेक्षक आहेत त्यांना जास्त हौस झालेली आहे.
जे बघणारे असतात त्यांचं पण. हां, हां.
अलीकडच्या काळात जवळजवळ नाही बोलले तरी बंदरामध्ये 10-15% महिलांची सुद्धा उपस्थिती असते.
अच्छा.
त्याकरिता या सगळ्यांच्या हौशीकरिता, माझ्या सहकाऱ्यांच्या हौशीकरिता हे बनवावे लागते
हं. म्हणजे तुम्ही म्हणजे प्रयत्न केलेला आहे की एक चांगली शर्यत होण्यासाठी.
चांगली शर्यत. कारण मी त्या क्षेत्रात असल्यामुळे कसं आहे, बैलांना धावण्यासाठी धावपट्टी ही उत्तम असायला पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे.
हां. बरोबर आहे. नाही, मी मेहनत तुमची बघितली आता थोडा वेळ.
माझ्या बंदरातला एक रिझल्ट आहे की अगदी ज्या वेळेला 150-200 गाड्या असतील तर त्यामध्ये अगदी बोटावर मोजण्यासारख्या पण गाड्या मोडल्या जात नाही.
हां. हं, हं, हं.
त्याच्यासाठी जी आम्ही दोन्ही साईडला रॅलिंग बांधलेली आहे, स्वतः माझ्या सहकार्यांनी मेहनत करून जी दोन्ही साईडला रॅलिंग बांधलेली आहे ना, तर दोन्ही साईडला पब्लिक राहिल्यामुळे समोरचा जो धावपट्टी आहे ती पूर्णपणे आपल्याला ओपन असते, रिकामी असते.
हं, हं. हां. अच्छा. हां, हां, हां.
त्याच्यामुळे कुठलीही बैल एकामेकाला घासून जात नाही, दबूत चालत नाही. त्याच्यामुळे एकही गाडी मोडत नाही.
एक एक
मोडणार नाही असं नाही, कुठेतरी कुठे ब्रेक झाली, पुढची थांबली, वरती चढली, तो भाग वेगळा.
नाही, थोडंफार पाठी-पुढे होणार.
पण मोडामोडीमध्ये आम्हाला गेल्या वर्षी पण आमच्या बंदरामध्ये मला वाटतं 5 शर्यती झाल्या असतील, पण 5 पण गाड्या मोडल्या नाही असं तरी माझा अनुभव आहे तिथे.
हं, हं. हं, हं, हं.
तर ह्याच्यासाठी आम्ही मेहनत करतो त्या क्षेत्रातले असल्यामुळे. तर काही ठिकाणी जर बघितलात ना तर नुसता माती बंदर बनवायचा म्हणून बनवायचा, बिलकुल मॅनेजमेंट नसतं.
हं, हं. हं, हं.
पहिली गोष्ट म्हणजे एक मी स्वतः बैलगाडीवाला असल्यामुळे तिथेशी मॅनेजमेंट असणं महत्त्वाचं आहे आणि यामागे मॅन पॉवर असणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे.
अच्छा. हं, हं.
आणि माझी सहकारी सर्व मंडळी आहे ना, ती अतिशय मनापासून काम करतात. आज गेले जवळजवळ आमचा हा 1.5 महिन्यापासून चालू आहे भाट बनवण्याचा.
हं,
त्याच्यामध्ये मध्ये पाऊस 10 दिवस पडला गवत कापल्यानंतर, त्यामुळे तो अजून 15 दिवस पुढे गेला, नाही तर याच्या आधी 15 दिवस आधी शर्यत झाली असती इथे.
हं. अच्छा, म्हणजे पावसामुळे जे शर्यत थोडी लांब म्हणजे हे गेली.
पावसामुळे पुढे गेली.
मी स्वतः जाऊन थोडा वेळ अगोदर जो भाट जो बघितलेला आहे, तर भाटाचं म्हणजे एकदम सुंदर असं तुम्ही काम केलेलं आहे. आणि एक भाटाचे जे पूर्ण जो मैदान रिपोर्ट आहे त्याची एक वेगळी व्हिडिओ मी थोड्या वेळानंतर म्हणजे या व्हिडिओ नंतरच टाकेल. म्हणजे पूर्ण जे नियोजन केलं ते अप्रतिम म्हणजे खूपच सुंदर केलेलं आहे. तर शर्यतीसाठी जसं की माननीय आमदार साहेब आणि माननीय राजा केनी दादा आणि माननीय आपले छोटम शेठ, तर यांचं म्हणजे तुम्हाला कसं म्हणजे मदत झालेली आहे यांची?
मदत म्हटलं तर सन्माननीय आमदार साहेबांची पहिलेपासून आम्हाला म्हणजे गेले 6 वर्षापासून हा chikhli mati bandar आम्ही बनवतो, पण त्यांचा सहकार्य आहे, उपस्थिती सुद्धा आवर्जून असते.
हम्म, हम्म, हम्म,
कुठे काय कमी पडला तरी राजाबाई केने असतील, महेंद्र शेठ दलवी असतील, काय कमी पडेल त्यातलं ते आम्हाला सहकार्य करतात.
हम्म, हम्म,
आत्तासुद्धा बंदरामध्ये JCB चालू आहे, ती राजाबाईंनी पाठवून दिलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि आमदार साहेबांचा तर आमच्या पाठीशी हात असल्यामुळे आम्हाला त्याच्यामधून वेगळी स्फूर्ती, ऊर्जा मिळतो.
अच्छा, म्हणजे आमदार साहेबांचं जे नेहमीच तुम्हाला साथ असतोच पूर्णपणे.
हो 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 हो, नक्कीच.
<clears throat> शर्यतीचं जे तुम्ही नोंदणीचं म्हणजे कसं ठेवलेलं आहे, शर्यतीची नोंदणी म्हणजे कोणाकडे करायचं आहे ते तुम्ही कसं सांगा?
नोंदणीला नावं दिलेली आहेत आमचे अमोल पाटील आहेत, मकरंद म्हात्रे, अशी बरीचशी नावं आहेत.
हम्म.
आणि स्पर्धकांनी सुद्धा गाडीचं नाव आदल्या दिवशी फी सहित द्यायला पाहिजे, जेणेकरून कसं आहे, नाव नुसते देऊन ठेवतात, एंट्री फी भरत नाही.
फीस आहे म्हणजे.
आणि कधी कधी गटामध्ये जर आम्ही 8 गाड्या लावल्या तर त्याच्यात मग त्या गटातला नियोजित केलेले 2 स्पर्धक जर आलेच नाही तर 6 मध्ये शर्यत खेळवायला लागते.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कसं आहे, आधी ह्या गटात टाका, त्या गटात टाका, ही तर भानगड असतेच असते.
हम्म,
कधी कधी ड्रायव्हरची समस्या येते की आमचा ड्रायव्हर एक आहे, आम्हाला एक गटात नाही चालणार, एक गट आणखीन गॅप करून ड्रायव्हर आमची गाडी लावा.
हम्म, हम्म.
ते सर्वच गाड्यांना ऍडजस्ट करता येणार नाही.
म्हणजे ज्या गटामध्ये तुम्ही नोंदणी करता त्याच गटामध्ये धावा किंवा लवकर वेळेत येऊन जे.
हा, लावायला पाहिजे. आणि एखादा स्पर्धक सांगतो की माझी 5व्या गटात टाक, 6व्या गटात टाक, पण तेवढं पण शक्य होत नाही. कसं आहे, प्रत्येकाला अपेक्षा आहे मला खालच्या गटात पाहिजे, पहिले दुसरे.
हां. हम्म,
पण पहिले दुसरे गटाच्या पण गाड्या जवळजवळ 25-30 जर गाड्या निघाल्या तर तो जवळजवळ पहिला गट म्हणजे 3 गटातच विखरला जाते.
हम्म, हम्म, हम्म.
ते पण स्पर्धकांनी समजून घ्यायला पाहिजे.
स्पर्धेची जी नोंदणीची डेडलाईन काय असणार आहे, म्हणजे शेवटचा वेळ किंवा तारीख?
शेवटची तारीख 5 दिलेली आहे. 5 वाजेपर्यंत येणारीच गाडीला एंट्री मिळेल.
म्हणजे तारीख 5 तारखेला,
एंट्री मिळेल 5 तारखेला.
5 तारखेला संध्याकाळी 5 पर्यंतची डेडलाईन तुम्ही.
5 तारीख, 5ची 6, आमची 7 तारीख असल्यामुळे 5 तारीख आम्ही दिलेली आहे, पण 6 तारखेपर्यंत घेऊ, पण ती संध्या सायंकाळपर्यंत तरी यायला पाहिजे.
हां,
आणि एंट्री घेताना आम्हाला फी जर जमा नाही झाली तर एंट्री त्याची घेणार नाही.
सायंकाळपर्यंत, म्हणजे त्याच्या अगोदर ती फी आहे, फी जमा व्हायला पाहिजे.
एंट्री फी यायला पाहिजे त्याच्याबरोबर.
आणि ज्यांच्याकडे नोंदणी करायची आहे तर त्यांच्या इथं स्क्रीनवर मी नंबर आणि जे नाव आहे ते देतो, म्हणजे स्क्रीनवरही तुम्ही दाखवेलच तुम्हाला, तर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. स्पर्धेसाठी जे तुम्ही बक्षीस रचना म्हणजे कशी केलेली आहे ते एकदा कसं सांगाल?
बक्षीस रचना म्हटलं तर फायनलचा अजून आमचा बक्षीस काय घ्यायचा ते डिस्कस व्हायचं आहे, पण बक्षीस चांगला देऊ फायनलसाठी.
हम्म, हम्म. म्हणजे चांगला देणार. म्हणजे आतापर्यंत पूर्ण टोटल हे नाही झालेलं आहे, डिक्लेअर नाही झालेलं की बक्षीस म्हणजे.
हो हो हो, डिक्लेअर नाही होईल, उद्यापर्यंत डिक्लेअर होईल ते.
हां,
त्याच्यानंतर खालचे पहिल्यापासून जो गट आहे त्याच्यामध्ये मला वाटतं पहिले नंबरसाठी जो 5 किलोचा गॅस सिलेंडर येतो तो शेगडी सहित येईल, त्याला वरच्या वरती शेगडी जोडलेली असते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
2 नंबरसाठी स्टँड फॅन आणि 3 नंबरसाठी सिलिंग फॅन असा नियोजन आहे.
म्हणजे खालचे जे आहेत त्यांच्यासाठी हे आहे, पण जे एकदम अव्वल म्हणजे आपले जे वरचे गट आहेत त्यांच्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही डिसाईड नाही केलं.
हा, गटासाठी अजूनपर्यंत डिसाईड नाही, पण बहुतेक करून फायनलसाठी 1, 2, 3 साठी तिन्ही पण बोकड असतील चांगल्या प्रकारचे असणार असं एकंदरीत चाललंय विषय.
म्हणजे बोकड असणार आहेत 1, 2, 3. हां, चालला विषय. ठीक आहे, चांगलं आहे. म्हणजे बक्षीस आहे म्हणजे ती एक चांगली गोष्ट आहे. आणि दुसरं जे तुमचं मी बॅनर बघितलेलं होतं त्यामध्ये लकी ड्रॉचं एक तुम्ही दिलेलं होतं, तर ते कसं म्हणजे ते काय आहे, म्हणजे त्याचं विश्लेषण तुम्ही कसं सांगता?
लकी ड्रॉ करिता आम्ही सुंदर अशी एक बैल जोडी ठेवलेली आहे.
हां, म्हणजे पहिला लकी ड्रॉ.
पहिला हो, पहिली ज्याच्या नावाची कुपन निघेल आणि कुपन पण 200 रुपयाचे आहे.
हम्म. हम्म.
शिवाय सर्व लकी ड्रॉचा ओपनिंग हा अगदी पारदर्शक असेल असा मी विश्वास देतो.
हम्म, हम्म.
2 नंबरसाठी एक कुपन आणखीन 2 नंबरसाठी निघेल, त्याकरिता पण एक बोकड आहे.
म्हणजे पहिल्याला बैल जोडी आहे आणि दुसऱ्याला बोकड आहे.
हा, बोकड आहे. आणि सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या हस्ते तो ओपन होईल लकी ड्रॉ.
हम्म. हम्म, हम्म.
एक चिठी त्यांच्या हस्ते काढली जाईल आणि 2 नंबरसाठी सन्माननीय राजाभाई केनी यांच्या हस्ते काढली जाईल आणि ती सर्वांच्या समोर होईल.
हम्म. म्हणजे आमदार साहेब आणि केनी दादा. हां.
फायनल झाल्या झाल्या सर्व बॉक्स मिक्स करून टेबलवर ओतला जाईल आणि सर्वांच्या समोर होणार, अगदी डोळ्यावर पट्टी लावून काढला जाईल एवढा विश्वास देतो.
म्हणजे सर्वांच्या समोर ते तुम्ही करणार, असं नाही की म्हणजे सर्वांच्या समोरच. अच्छा, म्हणजे त्यांच्या डोळ्यावर पट्टी लावून तुम्ही असं करणार आहात.
हो हो हो, असं करणार.
याचं जे म्हणजे लकी ड्रॉचं तुम्ही केलेलं आहे त्याची नोंदणी कोणाकडे करायची आहे?
नोंदणी अजून नावं नाही दिलीत, पण आमचे सहकारी संध्याकाळपर्यंत टाकतील नोंदणीची नावं.
म्हणजे नोंदणीची म्हणजे नावं जे हां.
पावती बुक ज्यांच्याकडे आहेत कुपनचे त्यांचे नावं सायंकाळपर्यंत पडतील.
गाड्यांची नावं दिलीत ना, त्यांच्या बरोबर त्यांच्याकडे कुपन मिळतील सगळ्यांना.
सायंकाळ आता जर अच्छा.
आणि आपल्या बंदरामध्ये तिथे जोडी ठेवलेली असेल तिथं सुद्धा कुपन फाडण्याकरिता आम्ही चौघे जण बसवणार आहेत.
हं. अच्छा, म्हणजे तिथे म्हणजे सुरू असणार तिथे पण जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता असं आहे लकी ड्रॉची, फक्त लकी ड्रॉची.
हा, पण पब्लिक येईल तिथे टेबल लावलं आहे. हो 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 हो, लकी ड्रॉची
आता भले अध्यक्ष साहेब बोलतायत की नाव ते नाही सांगत आहेत, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीनमध्ये नक्कीच दिसेल की कोणाकडे नाव वगैरे यायचं, कारण की तोपर्यंत खेर माझी व्हिडिओ एडिट झालेली असेल आणि त्यामध्ये तुम्हाला नाव आणि नंबर दिसेल, तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि एक दुसरी गोष्ट त्यांनी आता सांगितलं की बंदरामध्ये तिथे टेबल वगैरे लावून म्हणजे काय स्टॉल असेल तिथे तुम्ही लकी ड्रॉचं जे तुम्ही जे कुपन वगैरे असणार तिथं कॉन्टॅक्ट करू शकता, असं पण आहे.
कुपन घेऊ शकता.
तर ही खूप चांगली गोष्ट आहे की असा एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे bailgadi sharyat तर आहे, त्यासोबतच एक खास आकर्षण म्हणून तुम्ही लकी ड्रॉ ठेवलेला आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे.
शर्यतीसाठी अध्यक्षांनी जे बहुतेक म्हणजे जेवढी माहिती सांगायला पाहिजे तेवढी ते सांगितलेली आहे. तर मी एक विचारेल की आता की शर्यतीसाठी जे नियम व अटी काय असणार आहेत, म्हणजे बैलगाडा मालकांसाठी सर्वात पहिले बैलगाडा जे आपले मालक येणार आहेत किंवा बैलगाडी चालक मालक येणार आहेत त्यांच्यासाठी काय काय नियम व अटी असणार आहेत ते सांगा.
मालकांकरिता नियमवाटी म्हटलं तर त्यांनी थोडी गट लावतोय आपण ना, तिथे त्यांचे मालक किंवा चालक असतील ना, यांनी घाई करू नये, संयम ठेवला पाहिजे.
हम्म, हम्म,
जसा पुढचा गट धावून येईल त्यानंतर आमचे पंच जेव्हा त्यांना कॉल करतील त्यावेळेला ती गाडी समोर त्यांनी प्रत्येकाने आणायची आहेत लाईनवर उभ्या करण्याकरिता.
हम्म, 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 हम्म,
हा जर नियम सर्वांनी पाळला तर शर्यत व्यवस्थित होईल, कोणाला दुखापत पण होणार नाही.
हम्म,
अधिक प्रेक्षकांना पण एक विनंती असेल माझी की आम्ही एवढी जर मेहनत केली असेल, रॅलिंग वगैरे बनवतो, त्याला आम्ही दोन्ही साईडला रॅलिंगला अगदी रशा वगैरे बांधून पब्लिक करिता हे केलेलं असते का, सर्वांना बघायला सुद्धा मिळेल चांगली पाहायला, आणखीन ॲक्सिडेंट होत नाही ना.
हम्म, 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 हम्म,
इथे जर थोडासा जरी गालबोट लागला तरी पण शर्यतीची सगळी वाट लागून जाते.
हम्म, हम्म,
त्याकरिता सर्वांनी आम्हाला सहकार्य करणे गरजेचं आहे. अगदी प्रेक्षकांना पण मी सांगेन की आपल्या शर्यती आहेत म्हणून प्रत्येकाने सहकार्य करा आणि शक्यतो मध्ये धावपट्टीमध्ये कोणी उभे राहू नका, अशी माझी एक प्रेक्षकांना सर्वांना विनंती असेल.
हम्म, हम्म. प्रेक्षकांना विनंती.
त्याचप्रमाणे बैलगाडी ज्याची ज्याची असेल त्यांची पण 10-10 जर माणसं रेषेवर आली उभी राहायला तर तिथे पण बैलांना अजून थोडासा घाबरायला होतं, तर प्रत्येकाने तो संयम पाळायला पाहिजे.
हम्म,
साईडला उभे राहा, तुमची गाडी लाईनवर येताना पंचांना सुद्धा ती व्यवस्थित कुठला पहिला पाऊल पडते हे पण बघण्यासाठी तिथेशी गर्दी नसायला पाहिजे.
हम्म, हम्म.
हे प्रत्येक
म्हणजे पंचांना तुम्ही जेवढं म्हणजे पब्लिकसाठी तुम्ही एक सूचना देताय काय?
मोकळीक देवनं पंचांना तेवढं ते परफेक्ट सांगू शकतात ना, दोन्ही साईडचे पंच कोणाची पहिला पाऊल टाकला आहे.
हा. हम्म,
एवढ्या जरा पब्लिकने गाडीवाल्याने संयम पाळायला पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे.
हम्म.
कारण कसं आहे, जरी स्पर्धक बोलला माझी पहिली आली त्याला ग्राह्य धरणार नाही, जी पंच देतील त्याची जर आलेली असेल तर तो पंच तो देणारच, तो काही खोटं बोलणार नाही, दुसऱ्याची नंतरच्या 2 नंबरवाल्याला पहिला देऊ शकत नाही.
पंच देतील, पंचांचा निर्णय जो अंतिम राहणार आहे तिथे. बरोबर आहे.
हे प्रत्येकाने नियम पाळायला पाहिजे. स्पर्धकांनी पण एक ड्रायव्हर तर आहेच आमच्याकडे, अगदी जर थोडासा मागे राहत असेल ना तर अमानुष मारू नये बैलांना सुद्धा.
हम्म,
आता त्याच्यावरूनच हे सर्व झालेलं आहे, बंदी वगैरे आलेली आहे, ते सर्व नियम प्रत्येकाने पाळले तर शर्यती होतील आपल्याकडच्या व्यवस्थित.
हम्म, हम्म. येणारी जी म्हणजे शर्यतीसाठी जी ऑडियन्स येणार आहे, पब्लिक येणार आहे, त्यांना काय तुम्ही सूचना द्याल? कारण की म्हणजे एवढी पब्लिक येणार बोला, त्यांची पार्किंग बोला किंवा त्यांचं जे म्हणजे पूर्ण जे तुम्ही कसं नियोजन केलेलं आहे पब्लिकसाठी?
पब्लिकसाठी नियोजन अतिशय सुंदर करणार की आता बंदरामध्ये जो गवत वगैरे आहे आलेला, बऱ्याचशा ठिकाणी गवत आहे, आता पण मशीन चालू आहे, आता एक ट्रॅक्टर येते पुढच्या फलीवाला, त्यांनी सर्व साफ करणार.
हम्म, हम्म,
बैलगाड्या उतरवण्याकरिता सुद्धा असे आम्ही एक एक टप्पे बनवणार मशीननी माती ठेवून, जेणेकरून टेम्पो लावायला त्यांना सोपं जाईल, बैल उतरवायला सोपं जाईल.
हम्म. सोपं जाईल, बरोबर. हम्म.
एवढं नियोजन अगदी चिखली माती बंदरचं नियोजन मी नाही बोलत, अगदी येणारी पब्लिक बाहेर बाहेरून येणारे की ती शर्यत बंदर सुद्धा चांगला असतो, तिथं नियोजन चांगलं असतो, हे आम्हाला पोच पावती आलेली आहे बरेच जणांकडून.
चांगलं असतं. अच्छा, म्हणजे आपले जे ऑडियन्स आहे ते स्वतः बोलतात की चिखली माती बंदरमध्ये शर्यत होती ती उत्तम, म्हणजे खूप चांगली अशी शर्यत होते तिथे.
हो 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 हो.
खूपच चांगलं असं ते तुम्ही शर्यतीसाठी नियोजन केलेलं आहे. तर म्हणजे एक शेवटचा मेसेज तुम्ही काय सांगाल सर्व जे ऑडियन्स तिथे येणार आहेत सर्वांना, म्हणजे शर्यतीसाठी जो आमंत्रण देण्याचा, म्हणजे त्या उद्देशाने तुम्ही शेवटचा मेसेज त्यांना काय द्याल?
ऑडियन्ससाठी जर बोललं तर प्रत्येकाने सावध राहा तिथे. शेवट कशी ती मुकी जनावरं आहेत, कुठेतरी थोडासा भरकटला तरी पब्लिकमध्ये पण येऊ शकतो, समोरच्या पट्ट्यात तर येणार नाही.
बरोबर आहे.
तसा आम्ही बंदोबस्त रॅलिंग मार्फत केलेला आहे. पण प्रत्येकाने सावध राहा, लक्ष ठेवून शर्यत पाहायला पाहिजे. कसं आहे, कुठेतरी दुखापत झाली ना त्याचा आम्हाला पण दुःख होणार आहे.
अच्छा,
लहान मुलांना लांब ठेवलं पाहिजे.
लांब
नाही म्हणजे काय आहे, तिथे आपला जो कार्यक्रम म्हणजे जी तुम्ही शर्यत नियोजन केलेलं आहे ते एकदम सुखरूप आणि शांत याच्याने व्हायला पाहिजे, हीच तुमची अपेक्षा आहे.
सुखरूप व्हायला पाहिजे.
तर जेवढे पण ऑडियन्स येणार आहेत त्यांना मी स्वतः आणि अध्यक्ष स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःची काळजी घ्या, जे आपले मुके जनावरचे तिथे बैलगाडा बैल येणार आहेत त्यांची पण काळजी घ्या, आणि जे एवढं उत्तम त्यांनी जे नियोजन केलं आहे तर त्यांना पण तुम्ही सहकार्य करा. मी पण हेच सांगतो.
अतिशय अतिशय सुंदर शर्यत पाहायला मिळेल, कारण फायनलचा गट हा कमीत कमी वेळेत येणाऱ्या 8 गाड्या ठेवलेल्या आहेत.
हां,
अगदी सुंदर धावतात आणि सगळ्या जबरदस्त स्पीडच्या आहेत.
जबरदस्त स्पीड.
जवळजवळ एक टायमिंगच्या आहेत. 3:16, 3:17, 3:22 यामधल्या गाड्या आहेत. अतिशय माझा बघण्याचं इथे येणार आहे बंदरात. तर सर्वांनी संयम पाळावा, स्वतःला सेफ्टी ठेवून उभे राहावे, एवढीच विनंती आहे.
खूप सुंदर. तर म्हणजे एक पूर्ण मुलाखत मी संपवतो इथेच, कारण की हा तुम्हाला काही बोलायचं होतं दादा?
मला बोलायचं आहे म्हणजे चिखली माती बंदर आम्ही एवढी मेहनत केलेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
माती बंदरमध्ये आम्ही चिखली माती बंदरमध्ये भरपूर मेहनत केलेली आहे. ते पब्लिकनी आणि गाडी मालकांनी चालकांनी व्यवस्थित संयम राखून गाडी हाकलायला पाहिजे, त्यामुळे नुकसान कमी होईल. तसे आम्ही आमच्या अध्यक्ष मधुकर तुकाराम पाटील हे सुद्धा आहेत, त्यांनी आमच्यासोबत भरपूर मेहनत घेतलेली आहे, आमच्याकडनं मेहनत करून घेतलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही तिथे भाट बनवलेला आहे. ते पण सुद्धा फायनल सम्राटच होते. त्यांनी सातारमधल्या 3 हॅट्रिकच्या फायनल मारलेल्या आहेत. त्यासोबत 5 हॅट्रिक त्यांनी 5 फायनल सातारमधल्या मारलेल्या आहेत. त्यासोबत रस्त्याची कुठलीच फायनल अशी झाली नाही की त्यांनी ठेवली नाही.
5 वर्ष.
5 वर्ष सतत त्यांनी फायनली मारलेले आहेत. त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही की तिथे चिखली माती बंदरमध्ये काय करायला हवं. साताऱ्यातली कुठलीही फायनल त्यांनी 5 फायनल मारून रस्त्याची सगळ्या फायनल त्यांनी कंप्लीट केलेल्या आहेत. त्यासोबत आम्हाला आता आमदार महेंद्र दळवी, राजाभाई केनी, छोटम शेठ यांचं सहकार्य आहे. त्यांच्यासोबत आता आम्ही शर्यत पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते सुद्धा तिथे हजर असणार आहेत.
एवढं बोलायचं बस.
तर खूपच चांगला असा मेसेज जे दादाने दिला. तर मुलाखत जी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप उत्तम असं जे अध्यक्ष आणि जे आपले मैत्री ग्रुप आणि फ्रेंड्स ग्रुप या दोन्ही ग्रुपने जे उत्तम स्वरूपाचं असं नियोजन केलेलं आहे, तर आपण नक्की शर्यतीला या. तर ही मुलाखत जे मी इथंच संपवतो. तर भेटू आपण डायरेक्टली आता 7 तारखेला. शर्यत जे आहे 3 वाजता सुरू होणार आहे, 2:30 वाजता शर्यत जे आता अध्यक्ष मी का बोललो कारण की मी बॅनरमध्ये बघितलेलं होतं 3 वाजता, पण आता अध्यक्ष आपल्याला सांगतात की 2:30 वाजता जे
अडीच. गाड्या खूप जमणार आहेत ना, त्याच्यामुळे कसं आता दिवस लहान होत चाललेला आहे, त्यामुळे एवढी माणसं पुन्हा बाहेर पडायला पण वेळ जाईल भरपूर.
नाही, अंधार थोडा लवकर होते, बरोबर आहे, 6, 6:30ला.
नाही बोलले तरी पण 100च्या वर तरी टेम्पोनी गाड्या येतील, तेवढे टेम्पो पुन्हा भरून जायला पाहिजे, रात्र होईल.
हां,
त्याच्याकरिता आपल्याला जवळजवळ 2:30 2:45 पर्यंत स्टार्टर मारायला लागेल असं आम्हाला तरी वाटतंय.
म्हणजे स्टार्ट तुम्ही त्या टायमाला करणार
त्या करायलाच पाहिजे ना.
काळोख पडेल फायनलसाठी
2:30 पर्यंत.
शर्यत पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आपला लकी ड्रॉचं एक कुपन काढायचं आहे 2, त्यानंतर एवढा बक्षीस वाटप आहे, एवढे गटांचा बक्षीस वाटप बोलल्यानंतर 1 तास जाईल पुन्हा.
काळोख
बरोबर आहे,
आम्हाला तर तिथून निघताना बाहेर पडताना पूर्ण काळोख होणार आहे.
काळोख होणार, बरोबर. असं म्हणजे ही पण अपेक्षा नाही कोणाकडनं की अंधार व्हायला पाहिजे, तर वेळेत होण्यासाठी अध्यक्षांनी
शर्यत तरी दिवस उजेड असतानाच व्हायला पाहिजे फायनल, ही अपेक्षा आहे आमची.
बरोबर आहे, म्हणजे 6च्या दरम्यान वगैरे किंवा 5:30च्या, 6च्या आधी.
6च्या पण 6च्या आधी व्हायला पाहिजे, 5 पर्यंत 5:30 पर्यंत फायनल व्हायलाच पाहिजे.
तर याची आता नोंद घ्या, जसं की अध्यक्षांनी सांगितलं की शर्यत जे 2:30 वाजता ते म्हणजे सुरू करतील. तर आतापर्यंत त्यांनी म्हणजे बॅनर वगैरे म्हणजे असं सांगितलं की 3, पण याची नोंद घ्या की 2:30 वाजता शर्यत सुरू होईल. तर चला ही मुलाखत मी इथेच संपवतो. तर भेटू आपण पुढच्या मुलाखतीमध्ये. तर बाय, धन्यवाद, विश you wealth, bye.